स्पर्धा परीक्षा म्हणजे लोकांच्या भावना असतात, खास करून ग्रामीण विभागातली जी पोरं असतात किंवा गरीब जी पोरं असतात त्यांना दोनच पर्याय माहीत असतात. नीटची एक्झाम द्यायची, डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं आणि स्थिर व्हायचं. आतापर्यंत महाराष्ट्राच्या सरकारच्या हातात असलेल्या ह्या स्पर्धा परीक्षा या व्यवस्थित घेतल्या जात होता. अर्थात गेल्या चार वर्षामधला अनुभव काही चांगला नाही. पेपर फुटण्याची कामं महाराष्ट्रात नेहमीच होत आहेत. आता मी मागणी करतोय की हे पेपर आता अमेरिकेत प्रिंट करा आणि पहिल्या विमानाच्या म्हणजे एक विमान ठेवा तिथे, एक तास आधी घेऊन या आणि मग पेपर वाटा. आपल्या इथनं कुठनंही पेपर लीक होतात दोन तासात. नॅशनल टेस्टिंग एजन्सी नावाची एजन्सी आहे, जी प्रायव्हेट एजन्सी आहे, registered under the Societies Act. म्हणजे धन्य या सरकारची की तुम्ही सगळ्या भारतातल्या मेडिकल कॉलेजेस मॅनेज करता आणि मॅनेज कोणाला करायला देता? एका प्रायव्हेट एजन्सीला. जी प्रायव्हेट एजन्सी पैसे खाऊन काहीही करू शकते, अशा प्रायव्हेट एजन्सीला यांनी देऊन ठेवलंय. म्हणजे लोकांनी आपले आई वडील म्हणजे खरोखर बिचारे शेतावर रस्त्यावरती निथेल दिसेल तिथे मेहनत करतात, चांगल्या चांगल्या केसेस, चांगल्या चांगल्या क्लासेस मध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात, पोरांना शिकवण्याचा प्रयत्न करतात, प्रयत्न पोरं रात्रंदिवस अभ्यास करतात. त्यांची इतकी क्रूर चेष्टा कधीच झाली नसेल. त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या नालायक सरकारने केलेलं आहे आणि त्याची कुठलीही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. आतापर्यंत तर संबंधित मंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. तुमच्या मुलांचे आयुष्य अशी उद्ध्वस्त झाली असती तर तुम्ही काय केलं असतं? नीट याच्यामध्ये सरकारच्या मंत्र्यांनी देखील पैसे खाल्लेले आहेत, एजन्सीनी पैसे खाल्ले आहेत आणि जे खरोखर मेरिटोरियस स्टुडंट होते त्यांना बाजूला करून जे पैसे देणार त्यांना तुम्ही पास करणार. याच्यात नीटमध्ये क्लासेस चालवणारे आणि आपले विद्यार्थी पहिले आले आहेत असे दाखवून ऍडमिशन घेणारे यांचा मोठा संबंध आहे, कारण का त्यांची फीस गरीबाला न परवडणारी आहे. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा की गरिबांनी आता शिक्षणापासून वंचित राहावं. पैसे असतील तर ऍडमिशन्स मिळतील, त्याही वशिलाने मिळतील. म्हणजे नुसत्या पैसा काही कामाचा नाही, तुमचा व्यवस्थित कॉन्टॅक्ट पाहिजे. तो कॉन्टॅक्ट नसेल तर तुम्हाला काही मिळणार नाही. शिक्षणाची एवढी वाईट अवस्था या देशामध्ये सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात कधीच झाली नव्हती.
म्हणजे एम बी बी एस कुठल्याही परीक्षेमध्ये जर तुम्ही गुणवत्ता तपासणार नसाल आणि केवळ वशिल्यावरती पोरं घेणार असाल तर या देशाचं भविष्य अंधारात आहे. तसंही अंधारातच आहे, पण आता मात्र तरुण वयातल्या पोरांच्या आयुष्याशी खेळून तुम्ही लोकांच्या म्हणजे आई वडिलांच्या भावना दुखाल. एक परीक्षा म्हणजे अख्खं घर इन्व्हॉल्व असतं, बहिणी इन्व्हॉल्व असतो, भाऊ इन्व्हॉल्व असतो, ते नवरा बायको इन्व्हॉल्व असतात, त्यांचे नातेवाईक इन्व्हॉल्व असतात. अगं तुझा पोरगा नीटला बसलाय ना, अभ्यास करतोय ना, आई बिचारी सकाळी जागते उठते, त्याला खा चहा पाणी देऊन परत बसवते, जागते त्याच्यासाठी. त्या आईचा विचार करा, आज तिच्या डोळ्यात किती अश्रू असतील. त्या पोरांचा विचार करा, ते किती अस्वस्थ असतील, किती डिप्रेशनमध्ये असतील. आणि या नालायक सरकारला काही देणं घेणं नाही. काल अजित पवारांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यात सांगितलं की नीटची पोरं जी पुण्यात आहेत, मुंबईत आहेत, त्यांची मी भेट घेणार आहे. भेट कसली घेता? तुमच्याच सरकार म्हणजे तुम्ही ज्या सरकारमध्ये सहभागी आहोत आहात, तुमच्याच मित्रपक्षाचे मंत्री आहेत केंद्रामध्ये, ज्यांच्या त्यांच्या अंडर हा घोटाळा झालाय. भेट कशाला घेतला त्या पोरांचं? त्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. राजीनामा मागा ना, नाही तर तुम्ही राजीनामा द्या की मला हे पटत नाही सगळं, हे असं पोरांच्या आयुष्याशी खेळू नका. हे नुसतं मी जाऊन भेटतो, मी त्यांना भेटतो, कसले भेटता? हिंमत असेल तर राजीनामा द्या ना, सरकारला वटणीवाला ना वरच्या. बाबासाहेब आंबेडकरांचं आयुष्य घडवण्यामागे शाहू महाराजांचं मोठं योगदान आहे. पहिल्यांदा रिझर्वेशन, जगभरातलं पहिलं रिझर्वेशन, जगात सगळीकडे अफर्मेटिव्ह ऍक्शन म्हणून एक रिझर्वेशनची परंपरा आहे, पण जगामध्ये पहिलं रिझर्वेशन शाहू महाराजांनी सुरू केलं. सर्व समाजासाठी हॉस्टेल्स बांधले, स्पृश्य अस्पृश्य, मनुवाद, कर्मकांड याला सगळ्याला विरोध भारतामध्ये पहिल्यांदा कोणी केला असेल तर तो शाहू महाराजांनी केला. अशा या थोर दूरदृष्टीच्या लोक म्हणजे तो लेको नेता होता, ते राजे होते, ते जनतेचे राजे होते, ते जनतेतनं आलेले राजे होते, त्यांना भारतरत्न हे मिळालंच पाहिजे. त्याचबरोबर ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनाही भारतरत्न दिलं पाहिजे, ही आमची पूर्व प्रश्न मागणी आहे. कारण का भारताची ओळख म्हणजे उत्तर प्रदेशातही तुम्हाला आंबेडकर नगर आहे, फुले नगर आहे, जिथे जिथे बहुजनांचा उत्कर्षाचा प्रश्न येतो तिथे फुले, शाहू, आंबेडकर येतात. त्यापैकी फुले आणि शाहू यांना संयुक्तरित्या तुम्ही भारतरत्न द्यावं असं वारंवार पत्र मी केंद्र सरकारला लिहिलेलं आहे.